माजी मंत्री जयदत्त अण्णा क्षीरसागर काय निर्णय घेतात यांच्या निर्णयावर सर्व कार्यकर्ते अवलंबून होते. आज दुपारी माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी आपला पुतण्या डॉक्टर योगेश क्षीरसागर जे राष्ट्रवादी अजितदादा गटचे उमेदवार आहे, यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला.
काय चव आलं तोंडाला, पोटाला, अनेक जेवले नाही, अनेक गोष्टी आहेत. माझे अनेक असे तीन पिढ्यापासून घरोब्याचे निकटचे संबंध, विकासाचे तर आहेतच, जेवढे म्हणून अडचणी आल्या असतील, जेवढ्या मला निस्तारता आल्या, दूर करता आल्या, त्या मी आयुष्यभर करत राहिलो, तिथून पुढेही करत राहील, सातत्यानं करत राहील, तुमच्या सेवेत राहील.
येईल पुढे येईल.
त्यामुळे हाय खाता कामा नये. पुढचे टप्पे जे आहेत त्याच्यामध्ये आपल्या सगळ्याला बरोबर जायचे आणि त्यामुळं समीकरण कुठं जुळतात, कुठं जुळतात, कुठं अडचण येते, जय पराजय, यश अपयश, चढ उतार जीवनात आपण अनेक वेळा पाहिले, अनेक पाहिले, अनेक अनुभवले, अनेक पेलले झेलले, परंतु हा प्रसंग मीडिया सगळी या ठिकाणी, सोशल मीडिया खूप प्रभावी आहे. अमेरिकेचा निकाल पाहिला तुम्ही, सगळे मत होते कमला हॅरिस निवडून येणार, जगातली मीडिया मत होती, एलॉन मस्क फक्त ट्रम्प बरोबर होते, ट्विटरचे मालक आणि जगातले श्रीमंत व्यक्ती, तो निकाल वेगळा लागला. अनेक ठिकाणी एक्झिट पोल होतात, निकाल वेगळे लागतात. आता तर नजरी पैसेवारी चालू आहे दररोज, सोशल मीडियाच्या बाबतीत नजरी पैसेवारी असते ना, मराठी बघतात कुठं नुकसान झालं का हवेत बघायचं, एवढी पैसेवारी, एवढं नुकसान झालं, तशी मीडिया मार्फत नजरी पैसेवारी दररोज येते. हा उमेदवार येणार, हा उमेदवार येणार, हा उमेदवार येणार, हा कोण येणार, कोण पहिला, कोण दुसरा, कोण तिसरा, आणि शेवटी लोक ठरतील ना. जनतेची शक्ती ही मोठी आहे आणि सध्या कोण कुणाच्या मेळात कुठं तपासणी तर सापडत नाही अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळं ह्या सगळ्या अवमेळात मेळ करावा, मेळ आणावा, साखळी बांधावी आणि परिवार सगळे सगळे म्हणजे रवीचा मुलगा आहे, माझी मुलं आहेत, बहिणी आहेत, योगेश आहे, सगळे या ठिकाणी आहेत. म्हणजे परिवार संघटित व्हायचा मी प्रयत्न केला, एकत्रित व्हायचा. हे माझा कौटुंबिक परिवार आहे, हा मोठा परिवार आहे हा, तुम्ही माझ्या परिवाराचे सदस्य आहात आणि त्यामुळं हा विस्तारित परिवाराची जिम्मेदारी आमची आहे. योगेशची येऊ द्या, त्यामुळे ह्या विस्तारित परिवाराचे हितसंबंध राखणं, हितसंबंध म्हणजे आर्थिक नाही, हितसंबंध म्हणजे त्यांची सगळ्या प्रकारची कामं, वैयक्तिक सामुदायिक स्वरूपाची विकासाची कामं, जसा मी उल्लेख केला की रखडलेली कामं, पांगलेली कामं, दुरावलेली कामं. आणि आता लोकशाही प्रत्येकाला मत मागायचा अधिकार आहे, कुणालाही उभा राहायचा अधिकार आहे. त्यामुळे केवळ फुटलंय इथंच नाही, मशीन मध्ये कुठं चिन्ह हुडकायचं, पंचवीस चिन्ह, अठ्ठावीस चिन्ह, एकोणतीस चिन्ह, तीस चिन्ह. आता चिन्हाच्या हेराफेरीमध्ये, हुडका हुडकीमध्ये लोकशाहीमध्ये काय काय होतं हे तपासावं लागेल पुढच्या आहेत पुढच्या. आणि ह्या सर्व पार्श्वभूमीवर मी आता उमेदवारी परत घेऊन योगेशला पाठिंबा द्यायचा निर्णय. आपल्या सर्वांशी मी दोन दिवसांची चर्चा करतो, दोन दिवस नाही, किमान हजार पाचशे फोन असतील दररोज, आणि मन हेलावून टाकणारे, घालमेल करणारे फोन. ठीक आहे, हा भाव भावनेचा कल्लोळ आहे असतो लोकांच्या मनामध्ये. व तो शेवटी ज्यावेळेस निर्णयाप्रती यावं लागतं त्यावेळेस सगळं विसरून आपल्याला पुढे जावं लागतं. आणि आता आपण पुढे चाललो, एक टप्पा संपला, हा पुढचा प्रवास आहे.